नर्मदे हर. आज तारीख आहे सोळा सहा दोन हजार पंचवीस. या दिवशी अन्नक्षेत्रावरून बाईकने प्रवास करून जात असताना आम्ही अत्यंत विशेष ठिकाणी आलो. ते ठिकाण म्हणजे रिद्धनाथ महादेव. नर्मदा माईच्या दक्षिण तटावरती हे ठिकाण आहे. खरं तर हे आपण ज्या वेळेला बसने परिक्रमेला येतो त्यावेळेला आपल्याला बघायला भेटत नाही आहे. आणि बसनेच काय तर गाडी गाडीने तर नाहीच, पण पायी आलं तरीसुद्धा त्या ठिकाणी बरेचसे लोक या ठिकाणी येत नाही आहे. कारण आता आम्ही मी तर ज्या माझ्या एवढ्या परिक्रमा झाल्या मैयाने करून घेतल्या त्यामध्ये दोन वेळेला फक्त या ठिकाणाहून गेलो तरीसुद्धा या ठिकाणी दर्शनाला थांबू शकलो नाही. लोक सरळ पुढे काढून देतात किंवा जा म्हणतात किंवा काय अन्य अन्य कारण त्या ठिकाणी असतील प्रत्येकाच्या पाठीमागे, म्हणून लोक त्या ठिकाणी सरळ निघून जातात. आणि आता याहीपेक्षा शॉर्टकट रस्ता म्हणजे हरदा शहराच्या मार्गाने सरळ त्या ठिकाणी निघून जात असतात. या ठिकाणी नर्मदा माई आहे. कुबेरानं दोन नंबरची जी तपश्चर्या केलेली आहे ते ठिकाण म्हणजे हे रिद्धनाथ महादेव. आतमध्ये जाण्यासाठी परवानगी नाही. त्यांची काही पूजा अर्चा काही चालू आहे या ठिकाणी. म्हणून कुबेरानं हे स्थान स्थापन केलेलं दोन नंबरला पहिलं जे स्थान कुबेरानं स्थापन केलेलं आहे ते धनेश्वर, दुसरं या ठिकाणी रिद्धेश्वर आणि तिसरं जे आहे ते आपण पाहतो सगळ्यांना प्रचलित असणारं कुबेर भंडाली अर्थात कर्नाली गुजरातमध्ये ते ठिकाण आहे. आणि हे या ठिकाणी रिद्धनाथ महादेव म्हणजे नर्मदा माईच्या दक्षिण तटावर असणारं हे जे ठिकाण आहे महादेव. कारण आपण पायी परिक्रमेत तर नाही, पण ज्यावेळेला आपण बसने परिक्रमेला येतो त्यावेळेला आपण समोरच्या बाजूला आपण मुक्काम करत असतो. ते ठिकाण म्हणजे नेमावर नर्मदा माई या ठिकाणी सुंदर वाहते आहे आणि समोरचा जो पर्वत आहे तो निमगिरी पर्वत. या ठिकाणी आपण पायी परिक्रमेत त्या ठिकाणी बरीच मंडळी आपण जातोच आहे आणि विशेष रूपाने बसने सुद्धा परिक्रमेला आल्यानंतर आपण सर्वांना या ठिकाणी नेतो. हे आहे सिद्धनाथ महादेव मंदिर. या ठिकाणी सर्व परिक्रमावाशांना आपण मैयामध्ये इथं स्नान केलं की इथे वर मैयामध्ये स्नान केलं की या ठिकाणी जात असतो. हे सिद्धेश्वर महादेव आहे. सुंदर मंदिर आहे. आपण सर्वांनी आतमध्ये बघितलेलं आहे. झूम करून मी दक्षिण तटावरून घेतो आहे. आणि हे जे मंदिर आहे नर्मदा माईच्या उत्तर तटावरती हे आहे. सुंदर मैयाचा घाट या ठिकाणी आपण बघत असतात. इथे स्नानासाठी आपण सर्वजण येत असतो.
आणि या ठिकाणची सर्व माहितीसुद्धा आपण त्या ठिकाणी दोन्ही तीर्थांच्या नवीन नवीन स्थान महात्म्य आपण आपल्या बस परिक्रमेमध्ये सांगत असतो. त्यावेळेला इथलं नाभी कुंडसुद्धा आहे, नर्मदा माईचं नेमावर म्हणजे नाभी स्थान आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. ही जी पताका लावलेला हा झेंडा जो आहे या ठिकाणी नर्मदा माईचं नाभिकुंड आहे, नाभिस्थान आहे. आता परिक्रमेमध्ये त्या ठिकाणी जाता येत नाही आहे, म्हणून त्या ठिकाणी आपण कधी गेलेलो नाही आहे, म्हणून हे सुंदर अशा ठिकाणचं आपल्याला दर्शनासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रिद्धनाथ महादेव. हा जो पूल आहे नर्मदा माईचा पहिल्यांदाच आम्ही पार करत आहोत.
म्हणजे काय इथून दिसतं आता लक्ष देतो.
हम्म. आता आम्ही रिद्धनाथ महादेवाचं दर्शन करून नर्मदा माईच्या दक्षिण तटावरती आलेलो. या ठिकाणी नर्मदा माई आहे बघा, सॉरी दक्षिण तटावरून उत्तर तटावरती आलेलो आहोत. इथे नर्मदा मैया आहे. अनावधानाने चुकीचा शब्द गेला असेल माझ्याकडनं. सम समोरून आता इकडच्या बाजूनं उत्तर तटावरून आपण बघतोय हे रिद्धनाथ महादेव. मैया क्रॉस करून या ठिकाणी पुलावरून आलेला आहे. आता तुम्हाला सिद्धनाथ महादेवाकडे तुम्हाला घेऊन जात आहोत. आज आमचा मुक्काम करण्याचा याच ठिकाणी विचार आहे. परिक्रमे त्या ठिकाणी ह्या घाटावर दर्शन केलं की असंच वरच्या बाजूला इकडे बघा मंदिर दिसतं. या मंदिरामध्ये सिद्धनाथ महादेव, ते हनुमानजींचं मंदिर आहे. पण इकडे समोर न जाता उजव्या हाताला या ठिकाणी सिद्धनाथ महादेव आहे बघा. हे सिद्धनाथ महादेव मंदिर आहे, शिवलिंग आहे. थोड्या वेळापूर्वी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये या रिद्धनाथ महादेव मंदिरापासून आपण हे मंदिर बघत होतो. सिद्धनाथ महादेवाचं दर्शन घेतलं आणि आता अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी तुम्हाला नेऊन ठा नेणार आहोत दर्शनासाठी. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण ही दोन्ही मंदिरांची आख्यायिका आपण राघव नर्मदा परिक्रमेमध्ये जे भाविक आले त्या भाविकांनी सविस्तर ऐकलेले आहे. आणि आता पुढे जे अर्धवट राहिलेलं मंदिर आहे याच्या आख्यायिकेमध्ये आपण सर्व राघव नर्मदा परिक्रमेत सहभागी झालेल्या भाविकांनी ऐकलेलं आहे. तर आता त्या मंदिराकडे तुम्हाला घेऊन जात आहोत.
विचारून जायचं.
सर्वांनी त्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आपण बघू शकतात.
अत्यंत बोळीचा रस्ता आहे जाण्यासाठी. आणि आता तुम्हाला या ठिकाणी अपूर्ण असणारं पांडवकालीन जे मंदिर आहे, ज्याच्या आख्यायिका आपण आत्तापर्यंत ऐकत आलात, त्या मंदिराच्या दिशेने आता इथून रस्ता आहे.
पुरातत्व दक्षिण केलं.
पुरातत्व खात्यानं त्याचं संरक्षण केलेलं आहे आणि पुढे व्यवस्थित रस्ता आहे, फरशी टाकलेली आहे. हे मंदिर बघण्याची आम्हाला सुद्धा खूप आस लागलेली आहे, कारण आम्ही आत्तापर्यंत त्या ठिकाणी गेलेलो नाही आहे. चढण आहे जरा चढायला कठीण, पण फारसं काही नाही, थकवा आला. हाच तो निमगिरी पर्वत, याला मणिगिरी म मणिगिरी पर्वतसुद्धा म्हटलं जातं. असा हा पर्वत आणि या पर्वतावरती असलेले हे पांडवकालीन अपूर्ण मंदिर, एकदम पुरातन अशा प्रकारचं हे मंदिर आहे. आपण याची आख्यायिका ऐकलेली आहे आणि खरं तर पुन्हा सांगेल, राघव नर्मदा परिक्रमेमध्ये जेव्हा आपण येतो त्यावेळेला प्रत्येक स्थानाचं स्थान महात्म्य आपण सांगत असतो, त्या त्या स्थानाचं महत्त्व आणि आपण ऐकलेलं आहे. आणि हेच ते मंदिर आहे की जे पांडवांनी बांधत असताना अपूर्ण केलं, अपूर्ण राहिलं आणि नंतर दुसऱ्या मंदिराचं तोंड कसं फिरवलं वगैरे, हा मोठी आख्यायिका आहे. ही आपण राघव नर्मदा बसमध्ये परिक्रमेत आल्यानंतर आपण ही हा व्हिडिओ ही माहिती आपण ऐकलेली आहे. तर आतमध्ये बघूया कसं आहे.
लय सुंदर बनवलं.
बनवताना फार सुंदर आहे बघा नक्षीकाम सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीचे हे मंदिर आहे.
याला फक्त सगळं तयारी करून ठेवली तशी.
पण शिवलिंग स्थापन नाही केला, कारण मंदिरात मुळात आत अपूर्ण राहिलं. पण नक्षीकाम एवढं सुंदर आहे ना, डिझाईन सुद्धा बघा किती सुंदर आहे.
डिझाईन दाखवते. पाच सहा हजार वर्षापूर्वीच आहे.
गेली पाच सहा हजार वर्ष झाली असतील ह्या मंदिराला, तेव्हापासून ते अपूर्ण असणारं मंदिर आणि आमची सुद्धा बघण्याची अपूर्ण असलेली इच्छा आज परिपूर्ण झाली आणि या मंदिरामध्ये आलो आणि आपल्यासुद्धा विशेष रूपानं सर्व भाविकांना पाहता येत आहे. तर आपण हे आवर्जून बघायचं आहे. खांबावरती सुद्धा बघा किती सुंदर अशा प्रकारचं कोरीव काम आहे.
बाहेरून बाजूना सुद्धा बघा किती सुंदर आहे. गेली पाच सहा हजार वर्ष याला होऊन गेलेली आहेत, तरीसुद्धा ते सुंदर त्या ठिकाणी रेखीव काम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय.
सिद्धनाथ कौरवाने बांधलेला आहे.
जे सिद्धनाथ मंदिर आहे ते कौरवांनी बांधलेलं आणि हे पांडवांनी बांधलेलं. पण ज्याच्या पाठीशी देव असतो, ज्याच्या बाजूला देव असतो, काहीही होऊ शकतं. भगवान त्यांच्या पाठीशी असतो म्हणून ती आख्यायिका आपण ऐकलेली आहे. आणि त्या ठिकाणी त्या सिद्धनाथ महादेवाची स्थापना कशी झाली तेही आपण त्या तीर्थ महात्म्यामध्ये ऐकलेलं आहे राघव नर्मदा परिक्रमेमध्ये. या ठिकाणी एवढी गरमी आहे, अंगातून पाण्याच्या धारा चालल्या तेवढ्या गरमी आहे. संध्याकाळची वेळ आहे, पावणे सात या ठिकाणी वाजलेले आहे संध्याकाळचे. आणि हे आपण आजूबाजूने बघत आहोत नेमावर गाव आहे आणि या नेमागावरचा नेमावर आणि त्या या ठिकाणचा हा निमगिरी पर्वत अत्यंत उंचावरती आम्ही या गावापासून आहे. गाव खाली आहे, उंच टेकडीवरती आम्ही आलेलो आहोत. नर्मदा मैयासुद्धा या ठिकाणी खाली आहे, खोल आहे, म्हणजे या टेकडीपासून खोल आहे असं. आणि अशा नवनवीन ठिकाणाची माहिती आपल्याला नर्मदा माईच्याबद्दल पाहिजे असेल, तीर्थांची माहिती हवी असेल तर आपल्याला राघव नर्मदा परिक्रमा या नक्षत्र या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे असं महत्त्वाचे तुम्हाला व्हिडिओ किंवा लाईव्ह प्रत्यक्ष ते तीर्थ आपल्याला पाहायला भेटत जातील. म्हणून आपण आवर्जून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नर्मदे हर. पुरातत्व विभागानं घेतलेली दक्षता या ठिकाणी आपण बघू शकता. कलर निघालेला आहे.
त्या मंदिरात उत्तर दिशेला दरवाजा.
हम्म.